यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी मात्र भारताबाहेरून. दक्षिण अमेरिकेतील दोन देश अर्जेंटिना आणि चिलीमध्ये भूकंपाचे जोरदार धक्के जाणवलेत. भूकंपाची तीव्रता सात पूर्णांक चार रिश्टर स्केल इतकी होती. हा भूकंप समुद्राच्या आत झाल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातही त्याचे धक्के जाणवलेत. प्रशासनाकडून सुनामीचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे मॅगालन्स प्रदेशातील किनारी भागातल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याचे आदेश देण्यात आलेत. त्याचसोबत किनारी भाग रिकामे करण्याचे निर्देशही चिलीच्या राष्ट्रपतींनी एक्सवर पोस्ट करून दिले आहेत.
Strong tremors were felt.
सात पूर्णांक चार रिश्टर स्केल इतकी तीव्रता या भूकंपाची नोंदवण्यात आलेली आहे.
Strong tremors were felt.